पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे मातीमध्ये सतत पाणी झिरपून लिचिंग होण्यास सुरुवात होते. या लिचिंग प्रोसेसमध्ये काय होत असेल तर मातीचा जो वरचा थर असतो त्यात पाण्याचा ओलावा झिरपून त्या वरच्या थरामध्ये असणारी लाईम आणि सिलिका नावाची पोषक तत्वे ओलावामुळे पावसाच्या पाण्यात विरघळतात आणि खालच्या थरामध्ये जाऊन स्थिर होतात, जमा होतात. हे दोन मिनरल्स म्हणजेच खनिजे लाईम आणि सिलिका मातीच्या खालच्या थरात गेले. तर मग आता या जांभी मृदेमध्ये उरते काय? पाण्यात न विरघळणारे मिनरल्स मातीच्या वरच्या थरात उरतात. ती मिनरल्स कोणती आहे? जसे की ॲल्युमिनियम आणि आयर्न. लॅटराईट सॉइलमध्ये बॉक्साईटचे योग्य प्रमाण पण सापडून येते. हा बॉक्साईट काय आहे तर ॲल्युमिनियमचा धातू. ॲल्युमिनियम काढण्याच्या प्रक्रियेत वेगवेगळी खनिजे वापरली जाऊ शकतात. सर्वात कॉमन वापरला जाणारा कच्चा माल बॉक्साईट आहे. हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, बॉक्साईटमध्ये ॲल्युमिनासोबत दगड, वाळू, सिलिका, लोह इतर अनेक घटक सुद्धा सापडून येतात. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.